नमस्कार मंडळी, मी आज आलोय parbhaniतील ओमकारेश्वर मिसळ इथं. इथं मिळते फक्त 69 रुपयामध्ये अनलिमिटेड puneri misal.
तेल तळलेला आहे. आता आपण टाकू कांदा. चांगल्या प्रकारे आपला कांदा भाजलेला गेलेला आहे.
तर हे कुठले कुठले मसाले आहेत?
हे हळद, मीठ, तेजपत्ता, मसाला, गरम मसाले सगळं.
मंडळी, आता त्यांनी ओमकारेश्वर स्पेशल मिसळ मसाला टाकलेला आहे. यामध्ये काय काय आहे?
त्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, कांदा, ग्रेव्ही आहे. चांगल्या प्रकारे ग्रेव्ही तयार झालेली आहे.
तर एका टाइमला आपण किती बनवतात?
आपण एक टायमाला एक नॉर्मल एक 140-150 लोकांचा आपण बनवतो त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि दिवसभरामध्ये टोटल?
दिवसभरामध्ये ते 3 जातात, दोन अडीचचा होतो आमचा पातेला होतो. हा नॉर्मल आता 40 लिटरचा पातेला आहे आणि एक 20 लिटरचा आहे. आपण एक नॉर्मल 40 लिटरचा पातेला जे आहे त्याचा आम्ही 2 बनवतो. जर कमी कमी असेल तर आपण एक बनवतो 20.
माझं नाव उन्मेष सोळंके आहे आणि मी इथं नेहमी येतो. जेव्हापासून हे उघडले तेव्हापासून यांची मिसळ पाव पण एकदम चांगली लागते. आणि आज मी हे स्पेशल भेळ घेतली, मटकी भेळ. ही म्हणजे कधी कुठं खाल्ली नाही मी, अशी चव देखील चांगली आहे याची.
आमचे सहकारी मित्र गोविंद नरेवाड यांनी ओमकारेश्वर मिसळ ही चालू केलेली आहे. मी आणि माझे सहकारी दीपकराव देशमुख आणि मी स्वतः ईशानराव देशमुख. मिसळ खूप छान आहे, उत्कृष्ट दर्जाची आहे आणि आपण इथे व्हिजिट केलं पाहिजे, एवढंच मी सांगू शकेन.
नमस्कार, मी नितीश मोरे. आपल्या parbhaniमध्ये ओंकारेश्वर मिसळपाव, अनलिमिटेड मिसळ पाव 69 मध्ये, तसेच मटकी भेळ 50 रुपयामध्ये आपल्या parbhani मध्ये कुठेच मिळत नाही, इथंच ओंकारेश्वरमध्ये मिळत आहे. प्रथम खाल्ली आणि टेस्ट क्वालिटी पण नंबर 1 आहे. आपण पण परभणीकरांनो एक वेळेस इथं अवश्य भेट द्या. पत्ता Pathri road, Parbhani.
तर मंडळी, आता मी टेस्ट करतो आणि इथली टेस्ट सांगतो तुम्हाला कशी आहे. तर आपण सुरुवात करूया. तर मंडळी, एक नंबर इथली टेस्ट आहे. रस्सा एकदम तिखट आहे जसा पाहिजे तसा आणि पाव पण छान आहे तिथली. आणि बाकी तुम्ही बघू शकता, फक्त 69 रुपयामध्ये एवढी छान मिसळ तुम्हाला कुठे मिळणार नाही. तर मी तुम्हाला म्हणतो की तुम्ही एक वेळ इथं अवश्य भेट द्या. तर नमस्कार मंडळी, आपल्यासोबत ओंकारेश्वर मिसळचे सर्वे सर्व आहेत, तर आपण त्यांच्याशी विचारूया आता. तर नमस्कार सर.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे गोविंद विश्वनाथ नरेवाड.
आणि आपल्या ओंकारेश्वर मिसळची स्थापना कधी झाली?
आपली ओंकारेश्वर मिसळ स्थापना एक महिना झाला सर.
एक महिना झाला. तर आपल्याकडे खासियत काय आहे? मग परभणीकरांना असं काय सांगू इच्छिता की त्यांनी इथं येऊन मिसळ खावी?
आपली जी मिसळ आहे अस्सल puneri misal आहे. मिसळमध्ये स्पेशल मिसळ, अनलिमिटेड मिसळ मिळेल तुम्हाला.
तुम्हाला परभणीकरांना काय सांगायचं?
परभणीकरांना सांगतो, जी आपली जी मिसळ आहे ती ऑलरेडी कुठेही खाल्लेली नसेल, ती parbhani मध्ये फर्स्ट टाइमच आलेली आहे. आणि आमचा हा जो पत्ता आहे तो पाथरी रोड आहे, भाजी मार्केटच्या समोर, 200 मीटर आहे.
आणि याची टायमिंग?
टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत.